नमस्कार. देशातील आदिम जन जमातींच्या सर्वांगीण विकासासाठी माननीय पंतप्रधान महोदयांनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय महाअभियान योजनाला सुरू केलेला आहे. या योजनामध्ये अकरा प्राथमिक क्षेत्र निश्चित केले असून नऊ मंत्रालयाचा समावेश आहे. चंद्रपूर जिल्ह्यात जिवती, कोरपना, राजुरा आणि वरोरा तालुक्यात असलेला कोलम या आदिवासी जमातीच्या नागरिकांकरिता विविध सेवा उपलब्ध करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आधार कार्डचे वाटप, बँक खाते उघडणे, किसान क्रेडिट कार्ड, आयुष्मान भारत कार्ड, किसान सन्मान योजना असा अनेक दाखला देण्यात आलेला आहे. याच्या जोडून धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. या योजना पंधरा तालुक्यामध्ये असलेल्या एकशे सदुसष्ट गावांमध्ये करण्यात येत आहे. निवड झालेल्या गावांमध्ये अनेक योजनाच्या सॅच्युरेशन करण्याचं नियोजन असून त्याच्यामध्ये अंगणवाडी केंद्र बांधकाम, जलजीवन मिशनच्या नलजोड नलजोडणी, प्रधानमंत्री आवास योजना अंतर्भूत आहे. याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या सुविधा देण्यासाठी पण या योजनाच्या अंतर्गत नियोजन करण्यात आलेलं आहे. याच अभियानाच्या पंधरा जूनचे तीस जूनपर्यंत विशेष मोहीम जिल्ह्यामध्ये राबविण्यात येत असून त्याच्यामध्ये कॅम्प स्वरूपात सर्व ठिकाणी शिबिरांचे आयोजन करून त्याच्या माध्यमातून Aadhaar card, ration card, Ayushman Bharat, P M Jai card, जातीय प्रमाणपत्र, पी एम किसान जनधन खाते असा वेगवेगळ्या सेवा देण्यात येणार आहे. मी सर्व चंद्रपूर जिल्हावासियांना आवाहन करतो की या कॅम्पमध्ये आणि या मोहिमामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग व्हा आणि आपला पंधरा दिनाच्या मोहीमला यशस्वी करा.